किती शेतकऱ्यांना फायदा दिला किती शेतकऱ्यांना त्याचा फायदा झाला आपण विचारायचं नाही माझा दहा वर्ष विनायक राऊतांबरोबर संघर्ष फक्त याच्यासाठीच होता की तुमचं विजन सांगा कोकणासाठी आमचं या रत्नागिरी जिल्ह्यावर प्रेम आहे नाही तर माझा काय होतो साहेब मी सिंधुदुर्गामध्ये साहेब जिथे म्हणजे साहेबांचा जिथे मतदारसंघ होता तिथे मी आरामात राहिलो ना समुद्रासमोर माझं घर आहे दिवसभर समुद्र बघू शकत होतो पण नाही ह्या जिल्ह्याने माझ्यावर प्रेम केलं ह्या जिल्ह्यानी माझ्यावर दोन हजार चौदाला पराभव झाला आहे मी आजपर्यंत कोणाला बोललो नव्हतो दोन हजार पंधरा सोळा पर्यंत निलेश राणे राजकारणात आहे का नाही ही सगळ्यांना शंका होती सगळ्यांना आठवत सुद्धा हो नव्हतात की निलेश राणे नावाचा एक व्यक्ती आहे पण ह्या रत्नागिरी जिल्ह्यानी परत मला बोलवलं आणि म्हणून हिंदू विसरत नाही कधी कधी सिंधुदुर्ग जिल्ह्यातले आहे जुने कार्यकर्ते विचारतात अहो साहेब परत रत्नागिरी सुरुवातच त्यांनी करून दिली आहे माझी आणि म्हणून या जिल्ह्याची उपकार कधी विसरणार नाही म्हणून कोणी बोलवेल बोलवेल ना बोल कोणाला आवडेल ना आवडेल आंदोलनाच्या सर्वात पुढे उभं राहणार निलेश जाण्याचं परवान साहेब इकडे जिवंत आंदोलन झालं जिवंत आंदोलन झालं अख्ख्या महाराष्ट्राला कळलं की हिंदू समाज रत्नागिरीचा काय आहे जवळपास ते चार ही सगळी मंडळी रत्नागिरीतली आमच्याबरोबर आंदोलन करत होती आमच्यावर केसेस देखील झाल्या साहेब साडेचारशे लोकांवर केसेस झाल्या मी चारशे एक्कावन वा कारण आरोपी नंबर मीच आहे पण साहेब मी तेव्हा आंदोलन जेव्हा करायच्या अगोदर पण सांगितलं होतं गो माझ्यासाठी एकदा नाही शंभर वेळा माझ्या पैसे टाकले तरी आणि आणि तुम्ही काय केसेसची वगैरे काळजी करू नका आरोग्य नंबर एक मी आहे तुम्ही ज्यांच्यावर केसेस झाल्या आणि मला तुमचं मोठे पण आहे तुमचं कौतुक देखील आहे साहेब साडेचारशे लोकांवर केसेस झाल्या एकाने मला फोन करून विचारलं नाही साहेब पुढे काय होणार सगळे खुश आहेत सगळे खुश आणि म्हणून मला तुमच्याबद्दल विशेष कौतुक आहे आपल्याला हा मत हा जिल्हा असेल हा मतदारसंघ असेल आपल्याला फार पुढे घेऊन जायचे मी कधी कधी म्हणतो आम्ही खासगी जेव्हा बसतो तेव्हा आम्ही साहेब म्हणतो एक दुसऱ्यामध्ये रत्नागिरी विधानसभा एक बीएमडब्ल्यू गाडी सारखी आहे ती गाडी बाहेरून चांगली दिसते आतमध्ये इंजिन नाही टाकाटा दिसत का नाही तर बाहेर आहे का नाही नाही असायला वगैरे तुम्ही ते सरकोच करू नका मी कधी कधी बघितलं की रत्नागिरीमध्ये हे केलं तर हे होईल म्हणून काय लोक तरी गणित बिघडली काहीतरी काहीतरी विस्कट येईल अहो आता काही विस्कटणार नाही आता राणीचा अन्न म्हणून आलेले अजून मनामध्ये तुम्ही भीती खाऊ तुम्ही मनामध्ये कसलीही भीती वाढवू नका कोणाचा समोरून फोन आला तर दुसरा फोन राणीचा अन्न येवढं लक्ष टेबल ते आपले दिवस आता सुरू झाले ते आपले दिवस सुरू झाले जसं मी म्हणत होतो साहेब बी एमडब्ल्यू बाहेर छान दिसते त्याला इंजिन मध्ये त्याला इंजिन टाकायचं काम जर कोण करू शकत असेल तर फक्त राणे साहेब करू शकतात याचा उल्लेख जर आम्ही सामोरे केला याचा उल्लेख जर केला की साहेब आपल्या इतक्या वर्षाचा अनुभव हो। जेव्हा आपण शपथ घेतली तेव्हा मी सांगितलं आणि तेव्हा मी एक पोस्ट टाकली साहेब एकोणीसशे पंच्याऐंशी पासून आपण इथे सुरुवात केली राजकारणामध्ये कसली राजकीय पार्श्वभूमी नव्हती एकोणीसशे पंच्याण्णव नगरसेवक त्याच्यानंतर सलग सहा वेळा आमदार त्याच्यानंतर पराभव झाला परत विधान परिषदेवर गेले परत राज्यसभेवर गेले राज्यसभेवर गेल्यानंतर तुम्ही केंद्रीय मंत्री झाला झाल्यानंतर तुम्ही आता खासदार झाला की दहा अकरा मिळाली ही तुमच्या कर्तृत्वामुळे मिळाली अशी आमची सगळ्यांची समज आहे जिथे राणे आहे जिथे राणे साहेब आहेत तिथे कोणाला घाबण्याची गरज नाही म्हणून आम्हाला कसंच घडवलं म्हणून तुम्ही कसलेही येणाऱ्या काळामध्ये तुम्ही कसलीही भीती मनामध्ये ठेवू नका माझी फक्त शेवटची विनंती करतो आणि राणेसाहेबाला शाळेसाहेबाला साहेबांना बोलायचं याच्यानंतर त्या जमनोबध होणार आहे साहेब तुम्ही फक्त दिल्ली सांभाळा इकडचा रस्ता दिले की राणे आम्ही आमच्याकडे आलेलं की थांबा आणि दिल्ली डिस्पर्यंत केलेली आहे की खालचं सगळं काय आम्ही बघत ठेऊ आणि इकडचे कोण कोण आहेत त्या सगळ्यांना मी बघून घेणार डोर्न करणार कारण का तुम्ही शिकवलंय की सोबत कोण असो त्याच्या जा पलीकडे जाऊ तुला हरवलं कोणी तुम्हाला हरवायचा प्रयत्न कोणी केला